नमस्कार सर्वांना, Evergreen Life with Pranoti या माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपण लहानपणापासून म्हण ऐकली आहे, अति तिथे माती. या म्हणीवर आपण काही बोलणार आहोत. पण खरंच या चार शब्दात आपल्या आयुष्याचं किती मोठं सत्य लपलं आहे हे आपण कधी समजून घेतलं आहे का? तर आपण आजच्या या व्हिडिओत या अति तिथे माती या म्हणीचा आपल्या आयुष्यात किती प्रभाव आहे ते समजून घेऊया. अति म्हणजे अतिरेक, मर्यादेपेक्षा जास्त. कोणतीही गोष्ट ठराविक मर्यादेपर्यंत असेल तर ती चांगली असते, परंतु तीच गोष्ट मर्यादेपेक्षा बाहेर केली तर त्याचे आपल्याला नकारात्मक परिणाम भोगावे लागतात. म्हणून तर आपले पूर्वज म्हणून गेले आहेत की अति तिथे माती. आता आपण अभ्यासाबद्दल बोलूया. अभ्यास तर हा केलाच पाहिजे, परंतु काही हुशार विद्यार्थी एवढा अभ्यास करतात, स्वतःच्या आरोग्याची काळजी नाही घेत, रात्रंदिवस अभ्यास करतात, अगदी पुस्तकातला किडाच होऊन जातात. परंतु हेच विद्यार्थी, हुशार विद्यार्थी ऐन एक्झामच्या वेळेला ब्लँक होऊन जातात. एवढा त्यांना ताण येतो अभ्यासाचा आणि त्यामुळे ते अपयशी ठरतात. त्यामुळे कोणतीही गोष्ट अति नसावी. अभ्यासाबरोबर आपला छंदही जोपासला पाहिजे, तोही खूप महत्त्वाचा आहे. अभ्यासाबरोबर छंद जोपासला तर मूड रिफ्रेश होतो आणि त्यामुळे परत आपण उत्साहाने अभ्यास करायला लागतो. त्यामुळे अभ्यासातील किडा न होता मर्यादेत अभ्यास करून जास्त ताण न घेता. आता आपण दुसरा विषय घेऊ, मोबाईल. मोबाईल हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. सोशल मीडिया हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. या मोबाईलच्या अतिवापरामुळे माणसं आपली दूर होत चालली आहेत. आपण फॅमिली एकत्र जेवतो तरी कोण मोबाईल बघत असतं, जेवतानाही कोण मोबाईल बघत असतं, कोण TV बघत असतं. साधं एकमेकांबरोबर आपण बोलतही नाही. सगळीकडे सुट्टा बसता मोबाईल. काही जण वाहन चालवतानाही मोबाईलचा वापर करतात, त्यामुळे ॲक्सिडेंटही वाढत चालले आहेत. या मोबाईलमुळे एकाग्रता कमी झाली आहे, माणसं दुरावत चालली आहेत. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नसावा. कामापुरती वापरला परत ठेवला, परत जेव्हा गरज असेल वापरला, बस. सतत मोबाईलमुळे खूपच धोका निर्माण होत आहे. डोळे, लहान मुलं, आता जे आईवडील मुलं जेवत नाहीत म्हणून त्यांना मोबाईल लावून देतात, त्यामुळे कित्येक लहान मुलांच्या डोळ्यावरही परिणाम होत चालला आहे. तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. कोणतीच गोष्ट अति नको. आता आपण पैशाबद्दल बोलू की पैशाच्या हव्यासामुळे किती आपलं नुकसान होऊ शकतं. आपल्या जीवनासाठी पैसा तर खूपच महत्त्वाचा आहे, परंतु त्याचा अतिलोभ नसावा. या पैसा कमवण्याच्या नादात ना आपलं कुटुंब उद्ध्वस्त होतं, नाती दुरावतात, आपलं वय पैसा कमवताना कसं निघून जातं ते समजतच नाही. हौस जिकडच्या तिकडेच राहून जाते. त्यामुळे किती कमवावा आणि कुठे थांबावा हे आपल्याला समजलं पाहिजे. आपण पैसा कमवतो ते आपलं राहणीमान छान होण्यासाठी, पण हे राहणीमान चांगलं होण्यासाठी आपण त्यात एवढं वाहवत जातो की आपल्या कुटुंबाकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष होतं. आणि एक दिवस असा येतो की आपल्याकडे भरपूर पैसा असतो, पण आपली माणसं आपल्याजवळ नसतात, आपलं कुटुंब आपल्याजवळ नसतं. त्यामुळे कुठे थांबावं हे ज्याला समजलं तो जिंकला. आता आपण विश्वासाबद्दल बोलूया की अतिविश्वास ठेवल्यामुळे आपलं किती नुकसान होतं. अध्यात्म, देवावर तर विश्वास ठेवला पाहिजे, परंतु कोणत्याही गोष्टीचा अति नसावा. अध्यात्माबाबतीतही तसंच आहे की देव काय म्हणतो, आधी तुमचं काम करा आणि मग माझी पूजा करा. कामधंदे सोडून पूजा करणं काहीच उपयोग नाही. हल्ली लोक बुवा, साधू यांच्यावर एवढा विश्वास ठेवतात आणि तो एवढा चुकीचा आहे आणि त्यांना समजतही नाही की आपलं नुकसान होत आहे. या साधू संतांचे, म्हणजे या भामट्या साधू संतांबद्दल बोलते मी. या भामट्या साधू संतांमुळे काही लोकांच्या मुलींवरही अत्याचार या साधूंनी केला आहे आणि काही जणांच्या जमिनी लुटल्या आहेत. हे सगळं त्यांना समजतं, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. त्यामुळे अशा भामट्या साधूंवर, बुवांवर विश्वास ठेवू नका, अति करू नका. की आपल्याला समजलं पाहिजे की नाही, आपण चुकीचं करतोय.
आणि थांबता आलं पाहिजे आपल्याला. तसंच मैत्री, अतिमैत्री केली तरी घातकच आहे. मैत्रीत कधी विश्वासघात होईल ते समजत नाही. हल्लीच हे कामोठ्यातील हायफाय सोसायटीतील उदाहरण आपण पाहिलंच असेल की शेजारी राहणारी ती व्यक्ती होती. शेजारी राहते म्हणून आपली घराची चावी, जसं आपण एक चावी देतो आपल्या शेजाऱ्यांकडे ठेवून देतो, तसं तिने त्या चेअरमन, त्या सोसायटीची चेअरमन ती शेजारी राहत होती ती तिच्याकडे दिली होती. आणि त्या चेअरमॅननेच, ती चांगली IT कंपनीत नोकरीला होती, पण पैशाचा मोह तिला आवरता आला नाही. त्या चेअरमॅनने आपल्याकडे असलेल्या चावीने शेजाऱ्यांचं घर उघडून तब्बल 22 तोळ्याचं सोनं लंपास केलं. चांगल्या IT कंपनीत कामाला असून सुद्धा तिला पैशाचा मोह आवरता आला नाही आणि त्यांनी विश्वास ठेवलेला होता, असा हा विश्वासघात झाला. त्यामुळे कोणतीही गोष्ट अतिच करूच नाही. नशीब चांगलं की पोलिसांनी ते शोधून काढलं, त्यांना त्यांचं सोनं मिळालं. परंतु ज्यांचं सोनं गेलं त्यांना एवढा मनस्ताप झाला की विचारू नका. म्हणून अति करू नका. अतिविश्वासही बरा नाही, मैत्री चांगली नाही. कधी आपल्याबरोबर विश्वासघात होईल याचा पत्ता लागणार नाही. आता आपण इतर काही विषयांवर बोलू. इथे मी काही पॉईंट्स लिहून ठेवले आहेत. अतिराग, आपली नाती तुटतात, अतिरागामुळे आपली नाती तुटतात. तसंच अतिप्रेम, अतिप्रेम आपण एखाद्यावर केले तर समोरच्याची आपल्याबद्दल अपेक्षा वाढते. अतिदुःख, अतिदुःख माणसाला कमकुवत बनवतं. त्यासाठी जीवनात समतोल हवा. आयुष्यात काम, कुटुंब, आरोग्य, आनंद या सगळ्यांमध्ये समतोल हवा. कोणत्याही एका गोष्टीचा अतिरेक झाला की आपल्याला मागे खेचलं जातं, आपलं आयुष्य मागे खेचलं जातं. मर्यादित जगणं हीच खरी आनंदाची गुरुकिल्ली आहे. लक्षात ठेवा, गरजेपेक्षा जास्त काही चांगलं नसतं. मग ती आनंदाची मर्यादा, मेहनतीची मर्यादा, दुःखाची मर्यादा. कारण अति तिथे माती आणि समतोल तिथे समाधान. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात थोडा तरी या माझ्या व्हिडिओमुळे थोडा तरी आयुष्यात तुमच्या बदल झाला तर मला नक्कीच आनंद होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा. धन्यवाद.